इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस अफजान स्पेशल बासुंदी फालूदा खजूर जूस लस्सी, पेंटरसो विजापूरवेस्ट सोलापूर एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या इसमाला अटक करून चोरलेले तोळे सोने व चांदीचे दागिने असा एकूण सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल शहर गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केला प्रदीप कुमार कोळी व पंचेचाळीस राहणार कवटे महाकाळ जिल्हा सांगलीत सध्या राहणार बाळे ब्रिज जवळ असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक फौजार जावडी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात पेट्रोलिंग करीत होते गणपती घाट येथे एक व्यक्ती नजर चुकून जाताना दिसून आली त्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता ती दिशाभूल करणारी माहिती देऊन त्याने त्याचे नाव पी एस पाटील राहणार कोल्हापूर असल्याचे सांगितले त्याच्याकडे नावाबाबत पुरावे विचारले असता तो देऊ शकला नाही तसेच त्याच्याकडे मोबाईल चौकशी केली असता त्याने नोव्हेंबर दोन हजार मध्ये एमआरडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील पोलीस अमलदार विजयकुमार वाळके विद्यासागर मोहिते तात्यासाहेब पाटील गणेश शिंदे निलोफोर तांबोळी धराम देशमुख अजय फरदीन शेख यांनी केली